श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, कल्पना करा, जेव्हा आकाशात 6 शक्तिशाली शुभयोग एकत्र येतात त्यावेळेस ब्रह्मांड आपल्या जीवनावर एक अद्भुत प्रकाश सोडते. या गणेश चतुर्थीला साधा उत्सव नाही, तर एक खगोलीय चमत्कार घडणार आहे, जो काही राशींना अप्रत्याशित धन, प्रेम, मानसन्मान आणि संधी देणार आहे. तयार व्हा, कारण या महासंयोगामुळे तुमच्या नशिबाच्या पुस्तकात नवे अध्याय लिहिले जाणार आहेत. मित्रांनो, कधी तुम्ही असा विचार केला आहे का की जेव्हा आकाशात एकाच वेळी 6 शुभयोग तयार होतात तेव्हा पृथ्वीवर किती प्रचंड ऊर्जा उतरत असते? कसं वाटतं जेव्हा ग्रह नक्षत्र मिळून तुमच्या भाग्याची पुस्तक पुन्हा लिहू लागतात? मित्रांनो, या वर्षीची गणेश चतुर्थी साधी नाही, कारण यावेळी जेव्हा आपण गणपती बाप्पा मोरयाची घोषणा करू त्याचवेळी आकाशात तयार होणार आहे एक अद्भुत महासंयोग. ज्योतिषशास्त्रात ज्याला षडयोगाचा संगम असे म्हणतात, म्हणजेच एक दोन नाही तर 6 शक्तिशाली योग एकाच वेळी. विचार करा, हा फक्त एक सण नाही आहे, तर खगोलशास्त्रीय चमत्कार आहे. असा योग दशकामध्ये क्वचितच एकदाच येतो आणि जेव्हा येतो तेव्हा काही राशींचे नशीब अचानक बदलून जाते. यंदा गणेश चतुर्थीला आकाशात निर्माण होणाऱ्या या दृश्यामध्ये समाविष्ट असतील रवियोग, जो सूर्याप्रमाणे तुमच्या जीवनात प्रकाश पसरवेल, धनयोग, जो रिकाम्या पिशवीत संपत्ती भरेल, लक्ष्मी नारायण योग, जो घरात समृद्धीचे दिवे पेटवेल, गजकेसरी योग, जो मानसन्मान आणि प्रतिष्ठा देईल, शुभयोग, जो सर्व अडथळे दूर करेल, आदित्य योग, जो शक्ती आणि आत्मविश्वासाचे वरदान देईल. हे 6 योग एकत्र येऊन निर्माण करतील असा महासंयोग, जो काही राशींना अप्रत्याशित धनलाभ, नातेसंबंधामध्ये सुधारणा आणि कीर्ती मिळवून देईल. आणि इतकंच नाही, हा संयोग इतका प्रबळ असेल की ज्यांचं नशीब अनेक वर्ष झोपलेलं होतं त्यांचा भाग्योदय, भाग्य सूर्य आता पुन्हा तेजाने उगवणार आहे. विचार करा, जेव्हा भगवान गणेश स्वतः विराजमान असतील आणि त्याच क्षणी ब्रह्मांड त्यांच्या आशीर्वादाला 6 पटीने वाढवेल, तेव्हा आयुष्यात काय काय बदल होऊ शकतात, कोणते संबंध पुन्हा जुळतील, कोणती अडकलेली कामं अचानक पूर्ण होतील आणि कोणत्या राशी ठरतील या महासंयोगात सर्वाधिक भाग्यशाली. मित्रांनो, हा संयोग फक्त तारकांचा खेळ नाही, तर नियतीचा इशारा आहे. आणि जर तुम्ही तो समजला तर येणारा काळ तुमच्या आयुष्याचा सर्वात सुवर्ण काळ ठरू शकतो. म्हणून जोडलेले राहा, कारण पुढच्या काही मिनिटात आपण जाणून घेऊया त्या 5 भाग्यवान राशी ज्यांच्यावर बरसणार आहे गणपती बाप्पांची विशेष कृपा. कोणत्या राशी या षडयोगाच्या संगमातून आपलं नवभाग्य उभं करतील आणि कोणते उपाय ही कृपा दुप्पट करतील. म्हणून चला मित्रांनो, वेळ न घालवता जाणून घेऊया त्या 5 अत्यंत भाग्यशाली राशी. पण त्याआधी कमेंट बॉक्समध्ये लिहा जय गणेश गणपती बाप्पा मोरया आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की शेअर करा.
नंबर 1, कुंभ राशी. कुंभ राशीवाल्यांनो, या गणेश चतुर्थीला ब्रह्मांडाने तुमच्यासाठी खास संदेश लिहिला आहे. जेव्हा आकाशात 6 शुभयोग तयार होतील, रवियोग, धनयोग, लक्ष्मी नारायण योग, गजकेसरी योग, शुभयोग आणि आदित्य योग, तेव्हा तुमच्या जीवनात एका नव्या सुरुवातीचा संकेत मिळणार आहे. सर्वप्रथम आपण बोलूया रवियोग आणि आदित्य योगाबद्दल. हे योग तुमच्या 11व्या भावाला सक्रिय करत आहे, ज्याचा थेट संबंध आहे पगार, पैसा आणि लाभाशी. म्हणजे जी कामं खूप दिवसांपासून थांबलेली होती ती अचानक पुढे सरकतील. नोकरीत असाल तर प्रमोशन होईल किंवा नवीन पद मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. बिझनेस करणाऱ्यांसाठी हा काळ भाग्य बदलणारा ठरेल. मोठे कॉन्ट्रॅक्ट मिळू शकते. आता बोलूया धनयोग आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल. हे योग तुमची आर्थिक स्थिती मजबूत करतील. कुंभ राशीवाल्यांसाठी हा काळ इन्व्हेस्टमेंट आणि सेव्हिंगसाठी अत्यंत शुभ आहे. अचानक अडकलेले पैसे मिळू शकतात किंवा जुने कर्ज फिटू शकते. आणि सर्वात मोठं म्हणजे जर तुम्हाला नवं काही सुरू करायचं असेल तर गणेश चतुर्थी नंतरचा काळ नंतर उत्तम ठरेल. गजकेसरी योगाचा परिणाम तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर होणार आहे. हा योग तुम्हाला मान सन्मान आणि लोकप्रियता देईल. सोशल सर्कल मजबूत होईल. प्रभावशाली लोकांशी भेट होईल. तुम्ही केलेल्या प्रत्येक कामाला मान्यता मिळेल. पण मित्रांनो, एक छोटीशी चेतावणी. मंगळ आणि चंद्राची स्थिती सांगते की घाईत घेतलेले निर्णय नुकसानदायक ठरू शकतात. म्हणून इन्व्हेस्टमेंट किंवा मोठा निर्णय विचारपूर्वक घ्यावा. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, कोणता उपाय करावा की कुंभ राशीवाल्यांवर गणपती बाप्पांची कृपा दुप्पट होईल? उपाय, गणेश चतुर्थीच्या दिवशी लाल चंदनाने गणेशजींना टिळक लावा आणि मोदकांचा नैवेद्य दाखवून ते गरिबांमध्ये वाटा. यामुळे अडकलेली कामं वेगाने पूर्ण होतील आणि धनप्रवाह सुरू होईल. कुंभ राशीवाल्यांनो, हा काळ आहे तुमच्या स्वप्नांना वास्तवात आणण्याचा. गणपती बाप्पांचे आशीर्वाद तुमच्या प्रत्येक पावलाला उजळवणार आहे. फक्त विश्वास ठेवा आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचला. नंबर 2, कन्या राशी. कन्या राशीवाल्यांनो, ही गणेश चतुर्थी तुमच्या जीवनात एक नवीन अध्याय उघडणार आहे. जेव्हा हा शुभयोग एकत्र येणार आहे तेव्हा समजून घ्या की ब्रह्मांड तुमच्यासाठी काहीतरी खास घडवणार आहे. कन्या राशीवाल्यांसाठी सर्वात मोठा बदल धन आणि करिअरमध्ये दिसून येईल. लक्ष्मी नारायण योग, धनयोग तुमच्या कुंडलीत आर्थिक उन्नतीचे संकेत देत आहे. जे काम अधुरे होते, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत होता ते अचानक तुमच्याकडे यायला लागतील. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ जॅकपॉट ठरणार आहे. कोणती मोठी ऑर्डर किंवा नवीन पार्टनरशिप मिळू शकते. नोकरीत असणाऱ्यांसाठीही हा काळ प्रमोशन आणि इन्क्रिमेंटचा योग आहे. रवियोग आणि आदित्य योग तुमच्या प्रोफेशनल आयुष्यात नवी चमक आणतील. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी हा काळ परफेक्ट आहे. फक्त एवढंच नाही, कुठला तरी नवा प्रोजेक्ट किंवा संधी तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतो. आता बोलूया पर्सनल लाईफची. गजकेसरी योग आणि शुभयोग तुमच्या नात्यामध्ये गोडवा आणतील. जर तुम्ही विवाहित असाल तर पती पत्नीतील समज वाढणार आहे. अविवाहित लोकांसाठी हा काळ रिलेशनशिप सुरू करण्याचा संकेत देतो. पण मित्रांनो, ग्रहांची चाल हेही सांगते की अनावश्यक खर्च टाळा आणि या काळात पैसा नक्की येईल, पण वायफळ खर्च केल्यास तो टिकणार नाही. आता सर्वात महत्त्वाचा उपाय, कन्या राशीवाल्यांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेशजींना हिरवी दुर्वा आणि शुद्ध तुपाचा दिवा अर्पण करावा. ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे षडयोगाचा प्रभाव दुप्पट होईल, सर्व अडथळे दूर होतील. कन्या राशीवाल्यांनो, गणपती बाप्पा यावेळी तुमच्यासाठी आनंदाचा वेळ घेऊन येत आहे. भक्तो, विश्वास ठेवा आणि हा सुवर्णकाळ हातातून जाऊ देऊ नका. नंबर 3, तूळ राशी. तूळ राशीवाल्यांनो, या गणेश चतुर्थीला नशीब तुम्हाला नवीन गिफ्ट देणार आहे. आकाशात जेव्हा 6 शुभयोग एकत्र तयार होतील तेव्हा तुमच्या कुंडलीत निर्माण होईल सर्वात मोठा बदलाचा संकेत. सर्वप्रथम बोलूया रवियोग आणि आदित्य योगाबद्दल. हे योग तुमच्या 10व्या भावाला सक्रिय करत आहेत, ज्याचा थेट संबंध आहे करिअर आणि मान सन्मानाशी. जर तुम्ही नोकरीत असाल तर अचानक प्रमोशनची बातमी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ खूप शुभ आहे. नवीन डील्स, नवे क्लायंट्स आणि मोठा नफा मिळणार आहे. आता बोलूया धनयोग आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल. हे योग तूळ राशींसाठी अचानक धनलाभाचे संकेत देत आहेत. अडकलेले पैसे मिळू शकतात, जुने इन्व्हेस्टमेंट फायदा देऊ शकतात किंवा जे लोक नवीन काम सुरू करू इच्छितात त्यांच्यासाठी हा काळ सर्वात उत्तम आहे. पण सावध राहा, लालचपोटी कोणत्याही चुकीच्या स्कीममध्ये गुंतवणूक करू नका. गजकेसरी योग आणि शुभयोग तुमच्या वैयक्तिक आयुष्याला उजळवतील. नात्यांमध्ये प्रेम वाढेल, कुटुंबात एखादा शुभ समाचार मिळू शकतो. अविवाहित लोकांसाठी विवाहाचा प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, या काळात जर एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे की ग्रह संकेत देत आहे की वाणीवर संयम ठेवा. जास्त राग किंवा चुकीचे शब्द तुमच्या नात्यांमध्ये दरी निर्माण करू शकतात. आता सर्वात महत्त्वाचा उपाय, तूळ राशीवाल्यांनी गणपती बाप्पांना गुलाल आणि मोदक अर्पण करावेत आणि ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. हा उपाय तुमच्यासाठी सुख समृद्धी, मानसिक शांती आणेल. तूळ राशीवाल्यांनो, गणपती बाप्पा यावेळी तुमच्यासाठी धन आणि मानसन्मानाचा संगम घेऊन येत आहे. भक्त हो, योग्य वेळी योग्य पाऊल उचला आणि बाप्पांच्या कृपेने तुमचे आयुष्य सुंदर बनवा. नंबर 4, मिथुन राशी. मिथुन राशीवाल्यांनो, या गणेश चतुर्थीने तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आणली आहे.
कारण जेव्हा आकाशात 6 शुभयोग तयार होतील, रवियोग, धनयोग, लक्ष्मीनारायण योग, गजकेसरी योग, शुभयोग आणि आदित्य योग, तेव्हा तुमच्या नशिबाची दिशा बदलणार आहे. सर्वात आधी बोलूया धनयोग आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल. हे योग तुमच्या दुसऱ्या आणि पाचव्या भावाला मजबूत करत आहे, ज्याला थेट परिणाम धन आणि गुंतवणुकीवर होणार आहे. या काळात अचानक पैसा मिळण्याची शक्यता आहे. काही जुने स्टॉक पैसे परत घेऊन येतील, काही प्रलंबित डील्स फायनल होऊ शकतात किंवा शेअर मार्केट किंवा प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी हा काळ फायदेशीर ठरेल. आता बोलूया रवियोग आणि आदित्य योगबद्दल. हे योग तुमच्या कम्युनिकेशन स्किल आणि सोशल सर्कलला वाढवतील. याचा अर्थ असा आहे की तुमच्या बोलण्यामुळे काम होऊ लागतील आणि नवीन संपर्कांमुळे लाभ होईल. जर तुम्ही मीडिया, सेल्स, मार्केटिंगमध्ये असाल तर हा काळ तुमच्यासाठी जॅकपॉट आहे. गजकेसरी योग आणि शुभयोग तुमच्या वैयक्तिक आयुष्यात सकारात्मक बदल घडवतील. ज्या लोकांना नात्यामध्ये तणाव होता त्यांच्यासाठी आता खूप सोपा सुलभ मार्ग खुले होतील. अविवाहित लोकांसाठी प्रेमाच्या नवीन संधी येतील आणि विवाहाचे योगही मजबूत होतील. पण मित्रांनो, ग्रह संकेत देत आहेत की या काळात ओव्हर कॉन्फिडन्स टाळायचा आहे. त्याचा जास्त धोका घेण्याची सक्त नुकसानकारक तुम्हाला ठरू शकते. संतुलन हा यशाची खरी गुरुकिल्ली आहे. आता उपायाची गोष्ट, गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना 21 दुर्वा मोदक अर्पित करा आणि ओम गंग गणपती नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. यामुळे तुमच्या जीवनात धन आणि सौभाग्याचे दरवाजे उघडतील. नंबर 5, सिंह राशी. सिंह राशीवाल्यांनो, या गणेश चतुर्थीला तुमच्या कुंडलीत तयार होणारा अत्यंत दुर्मिळ संयोग अनेक वर्षांपर्यंत पुन्हा येणार नाही. जेव्हा 6 शुभयोग एकत्र येतील तेव्हा तुमच्या राशीत शक्ती आणि चमत्काराचा नवा काळ सुरू होईल. सर्वप्रथम बोलूया रवियोग आणि आदित्य योगाबद्दल. सिंह राशीचे स्वामी सूर्य आहेत आणि या काळात सूर्य आपल्या स्वतःच्या राशीत विराजमान होतील, तुम्हाला अद्भुत ऊर्जा देतील आणि याचा थेट अर्थ असा आहे तुम्हाला लीडरशिप आणि याच्या नावामध्ये जबरदस्त वाढ होईल. ज्या लोकांकडे सरकार पद, राजकारण किंवा व्यवस्थापन क्षेत्रात काम आहे त्यांच्यासाठी हा काळ सुवर्ण संधी ठरेल. आता बोलूया धनयोग आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल. हे योग तुमच्या आर्थिक भावाला मजबूत करत आहेत. अचानक धनप्राप्ती, जुनी अडकलेली रक्कम मिळणे किंवा नवीन उत्पन्नाचे रातोरात दरवाजे मार्ग उघडणे हे सर्व संकेत आहेत. जो कोणी नवीन इन्व्हेस्टमेंट किंवा बिझनेस सुरू करू इच्छित आहे त्यांच्यासाठी हा काळ परफेक्ट टाईम आहे. गजकेसरी योग आणि शुभयोग तुमच्या वैयक्तिक आयुष्यातही प्रकाश आणतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. कुठले तरी शुभकार्य होऊ शकते. नात्यांमध्ये गोडवा येईल. अविवाहित लोकांना विवाहाचे प्रस्ताव मिळण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, इगो किंवा ओव्हर कॉन्फिडन्स टाळायचा आहे. सफलता तुमच्याकडे धावून येणार आहे, पण जर तुम्ही विनम्रता ठेवली तर नात्यांमध्ये खटास येऊ शकते. आता सर्वात महत्त्वाचा उपाय, सिंह राशीवाल्यांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी लाल फूल आणि गुळाचा भोग अर्पित करावा. तसेच तसेच श्री गणेशाय नमः या मंत्राचा 108 वेळा माळ जप करावा. हा उपाय तुमच्या यशाला स्थिर करेल आणि धनाची वर्षा करेल. मित्रांनो, हे 6 शुभयोग आपल्याला फक्त संधीच देत नाही, तर आपल्याला सकारात्मक ऊर्जा, आत्मविश्वास आणि नवे आरंभ देखील देत आहेत. विश्वास ठेवा, योग्य वेळी योग्य निर्णय घ्या आणि गणपती बाप्पांचे आशीर्वाद आपल्या जीवनात आनंद, समृद्धी आणि समाधान घेऊन येतील. या सुवर्ण काळाला गमावू नका. 30 वर्षानंतर असा महासंयोग पुन्हा क्वचितच दिसणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.